इथे तुम्हाला ना 5 फुटांची बाल्कनी मिळणार.
लिव्हिंग रूमचा आहे.
एकदा बॅक साईडनी एकदा व्ह्यू बघून घ्या, किती स्पेशियस हा लिव्हिंग रूम असणार आहे.
इथून तुम्हाला
मला जीवदानी आईच्या मंदिराचा व्ह्यू भेटणार आहे.
हे किचन
बघून घ्या, दोन्ही साईडला प्लॅटफॉर्म आहे, मॉड्युलर किचन तुम्हाला इथे मिळणार. इथे तुम्हाला स्पेस भेटतो मंदिरासाठी.
आहे
बघा हे किती मस्त असं मंदिर सेट केलंय. तसं तुम्ही देखील तुमचं मंदिर इथे या स्पेसमध्ये क्रिएट करू शकता.
आणि शकता
कॉमन बेडरूमचा पण स्पेस बघून घ्या. ऍक्च्युली हा जो प्रोजेक्ट आहे खूप लक्झरी सेगमेंटमध्ये.
कॉमन येतो
वॉशरूमचा स्पेस बघा, खूप मस्त असं कॉमन वॉशरूम इथे दिलेला आहे.
आणि हा आहे.
तुमचा मास्टर बेडरूम स्पेस बघून घ्या, खूप मस्त अशा स्पेसमध्ये तुम्हाला मास्टर बेडरूम मिळणार आहे. जय महाराष्ट्र मंडळी, माझं नाव आहे संकेत आणि माझं काम आहे तुम्हाला तुमच्या स्वप्नातलं घर दाखवणं. आणि आज मी तुमच्यासाठी विरारचा एक अल्ट्रा लक्झरियस प्रोजेक्ट घेऊन आलो आहे, ज्याच्यामध्ये ना तुम्हाला बंगलोचा फील येणार आहे. खूप मस्त प्रोजेक्ट आहे आणि 2, 3, 4 BHK सगळे कॉन्फिगरेशन तुम्हाला इथे मिळणार आहेत. जर विरार वेस्टमध्ये तुम्ही एक स्पेशियस फ्लॅट बघताय, एक स्पेशियस लिव्हिंग रूम बघताय, तर हा प्रोजेक्ट आहे. आणि प्लस तुम्हाला एक गोष्ट सांगतो, USP सांगतो या प्रोजेक्टचा, इथे तुम्हाला ना 5 फुटांची बाल्कनी मिळणार आहे. प्रीमियम प्रोजेक्ट आहे, जबरदस्त अमेनिटीज तुम्हाला इथे मिळणार आहेत. एकदा एंट्री पासून बघून घेऊया, ही इथे तुमची एंट्री असणार आहे. प्लस लिव्हिंग रूम मध्ये बघून घ्या, डायनिंग स्पेस तुम्हाला इथे मिळतो. लिव्हिंग रूमचा एकदा बॅक साईडनी एकदा व्ह्यू बघून घ्या, किती स्पेशियस हा लिव्हिंग रूम असणार आहे. बाल्कनी परत एकदा बघून घेऊया आणि व्ह्यू तुम्हाला मस्त मिळणार आहेत या प्रोजेक्टमधून. जोडी ऑप्शन्स देखील या प्रोजेक्टमध्ये आहेत. जर तुम्हाला हा प्रोजेक्ट आवडतोय तर तुम्ही मला कॉल करू शकता, WhatsApp करू शकता, साईट व्हिजिट शेड्यूल करू शकता आणि सबस्क्राईब करू शकता. लवकरात लवकर मला सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ बघताय बट सबस्क्राईब नाही करत आहात तर सबस्क्राईब प्लीज करा, लाईक करा, शेअर करा. जर तुमचा रिलेटिव्ह कोणीही व्यक्ती आहे, जो फ्रेंड वगैरे कोणी असेल, जर तो विरार वेस्टमध्ये प्रीमियम फ्लॅट बघतोय तर तुम्ही हा व्हिडिओ त्याला शेअर करा. व्ह्यू बघून घ्या, इथून तुम्हाला जीवदानी आईच्या मंदिराचा व्ह्यू भेटणार आहे. सकाळी सकाळी जेव्हा तुम्ही उठाल आणि तुमच्या बाल्कनीमध्ये याल तेव्हा तुम्हाला आई जीवदानीचं दर्शन तुम्ही डायरेक्ट घेऊ शकता. त्यानंतर मी तुम्हाला तुमचा किचन दाखवतो. खूप मस्त किचन आहे हा आणि स्पेस बघा, इथून किचन मधून तुम्ही डायरेक्ट सर्व करू शकता तुमच्या डायनिंग स्पेस, म्हणजे डायरेक्ट फूड तुम्ही इथे प्रेझेंट करू शकता. आणि हे किचन बघून घ्या, दोन्ही साईडला प्लॅटफॉर्म आहे, मॉड्युलर किचन तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि हा स्पेस बघा, क्वार्ट्ज यूज केलेला आहे डेव्हलपरने इथे. प्लस इथे तुम्हाला मिळणार आहे ड्राय स्पेस एरिया. आरामात तुम्ही इकडे तुमची वॉशिंग मशीन सेट करू शकता.
प्लस तुम्ही बघितलं असेल, मोस्ट ऑफ प्रोजेक्ट्समध्ये तुम्हाला किचनच्या समोर वॉशरूम दिलेलं असतं, बट ह्या प्रोजेक्टमध्ये अजून एक USP तुम्हाला सांगतो मी की किचनच्या समोर ना कुठल्याही प्रकारचं वॉशरूम नाहीये. इथे तुम्हाला स्पेस भेटतो मंदिरासाठी. बघा, हे किती मस्त असं मंदिर सेट केलंय. तसं तुम्ही देखील तुमचं मंदिर इथे या स्पेसमध्ये क्रिएट करू शकता. त्यानंतर कॉमन बेडरूम ॲज किड्स रूमच्या हिशोबाने तुम्ही ते कन्वर्ट करू शकता. आणि कॉमन बेडरूमचा पण स्पेस बघून घ्या. ऍक्च्युली हा जो प्रोजेक्ट आहे खूप लक्झरी सेगमेंटमध्ये येतो. सो खूप स्पेशियस स्पेशियस फ्लॅट्स, स्पेशियस एरियामध्ये हा बनवलेला आहे. सो हा बघून घ्या एकदा तुम्ही एरिया. बेड ठेवल्यानंतर देखील, वॉर्डरोब सेट केल्यानंतर देखील तुम्हाला हा खूप मोठा स्पेस इथे मिळतो. प्लस इथे तुम्हाला एक बाल्कनी मिळणार आहे, जिथून तुम्ही सिटी व्ह्यू एन्जॉय करू शकता. हा आहे तुमचा कॉमन वॉशरूम. कॉमन वॉशरूमचा स्पेस बघा, खूप मस्त असं कॉमन वॉशरूम इथे दिलेला आहे आणि अशा प्रकारची टायलिंग तुम्हाला इथे करून मिळेल. ब्रँडेड फिटिंग सगळे आहे त्यामध्ये. आणि हा आहे तुमचा मास्टर बेडरूम. स्पेस बघून घ्या, खूप मस्त अशा स्पेसमध्ये तुम्हाला मास्टर बेडरूम मिळणार आहे. इथे देखील तुम्हाला एक बाल्कनी मिळते, स्टँडिंग बाल्कनी मिळणार आहे. सिटी व्ह्यू तुम्ही इथून एन्जॉय करू शकता. बेड आणि वॉर्डरोब सेट केल्यानंतर देखील तुम्हाला इथे भरपूर असा स्पेस मिळणार आहे. बघू शकता तुम्ही, मी वॉक करतोय आरामात बेड सेट केल्यानंतर पण. आणि हा आहे तुमचा वॉशरूम जो तुम्हाला मास्टरमध्ये मिळणार आहे. जर तुम्ही विरार वेस्टमध्ये एक ultra luxurious 2 BHK, 3 BHK, 4 BHK जोडी बघताय आणि जर तुम्हाला बंगलोवाला फील हवा आहे तर तुम्ही या प्रोजेक्टमध्ये व्हिजिट करू शकता. माझं नाव आहे संकेत आणि माझं काम आहे तुम्हाला तुमच्या स्वप्नातलं घर दाखवणं. जर तुम्हाला हा प्रोजेक्ट आवडतो आहे तर तुम्ही संकेतला कॉल करू शकता, WhatsApp करू शकता आणि तुमची साईट व्हिजिट शेड्यूल करू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडली आहे तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.